नमस्कार मित्रांनो, काय अवघड आहे. बकासूर जोपर्यंत फायनलमध्ये नाही राहत तोपर्यंत काय मूड येणार नाही सगळ्या महाराष्ट्राला, बकासूर फॅन्सला, कारण की त्याला कमबॅक करायचे, परंतु काय होतं आहे, नशिबामध्ये कडच आहे बकासूरच्या. मागचं 2025 वर्ष गेलं, 2026 आलं, तरीही कडच आहे नशिबाला. नक्की काय समजेना झाले. अनेक लोकांचे प्रश्न कमेंट्समध्ये येत आहेत की बकासूरला आरामाची गरज आहे, बकासूरला टॉपच्या पायऱ्याची गरज आहे. नक्कीच याच्यावरती उत्तर लवकर मिळेल आपल्याला, कारण की संबंध महाराष्ट्राचा लाडका आहे तो. काल तुम्ही बघितलं बकासूरचा गट सुट्टा होता, परंतु सुट्टा म्हणाय ना, सुट्टा म्हणू शकत नाही, कारण की ती गाडी जी होती ती घासायला आलेली होती, परंतु सेमीला थोडं गाडीला पब्लिकनं लागली, त्याच्यामुळे थोडंसं गाडीला नुकसान झालं. महाराज आणि बकासूरच्या ड्रायव्हरसुद्धा चेंज होते. आता अनेक लोकांचे मला प्रश्न कमेंट्समध्ये आले की बकासूरचा ड्रायव्हर सारखा चेंज होतोय का होतोय, याच्याबद्दल आपल्याला काही अपडेट नाही आहे. कसं असतं, शेवटी ड्रायव्हर कुणी असो, बैल ज्यावेळेस पळतो ना त्यावेळेस नाव होतं, ज्यावेळेस बैल हारतो ना त्यावेळेस लोक थोडीशी बारकाईने विचार करतात की आपण कशामुळं हारतोय, आपला पैरा चुकतोय की काय, आपला ड्रायव्हर चुकतोय की काय, असंख्य प्रश्न मनामध्ये येतात. जिंकलं माणूस, जे माणसाचं कसं आहे, जिंकलं की कारणे शोधत नाही, हारले की कारणं शोधतो. आणि नक्कीच बकासूर हारतोय म्हटल्यानंतर प्रत्येकजण कारणे शोधतोय, कारण कारणे शोधण्याचं कारण पण तेच आहे. अहो, ते महाराष्ट्राचा लाडका बैल आहे बकासूर. त्या बैलानं महाराष्ट्रातच नव्हे तर 13 देशामध्ये ही शर्यत पोचवली. त्याच्यामुळे या बैलगाडा क्षेत्रात मी खुलेआम सांगतो, त्या बकासूरमुळेच या बैलगाडा क्षेत्रामध्ये आलो आहे. एवढं माहीत नव्हतं आपल्याला बैलगाडा शर्यत. पुसेगावच्या मैदानामध्ये ज्यावेळेस पहिल्यांदाच गेलेलो, सोनारपाडा सोन्याने बकासूर जोडी पाळली होती, तिथून जरा थोडंसं इंटरेस्टिंग वाटायला लागलं की ह्याला या बैलगाडा क्षेत्रात खूप इंटरेस्टिंग आहे, खूप लोक आले यामध्ये, खूप लोकांना आवड निर्माण झालीच पाहिजे. बकासूर सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे काय पळतो, परंतु चर्चा मी अशी करतोय कारण का माहिती आहे का की बकासूरचं नियोजन टॉपचं व्हावं असं मला तर वाटतंय. बकासूर टॉपच्या पायऱ्यात पाहिजे. आता बकासूरच्यावर गाडी बांधून बांधून बकासूर किती पळतोय त्यालाच कळत नव्हतं, परंतु शेवटी कसं होतं तुम्हाला सांगू का, बकासूरनं तर किती कुठपर्यंत गाडी ओढायची एकट्या बैलाने तरी. ज्यावेळेस 2-3 नंबरची बैल, मी तुम्हाला सकाळी पण सांगितलं, 2-3 नंबरची बैल असते ती बकासूरसोबत, त्यांना तो एकटा ओढत नेतो, ड्रायव्हरला विथ नेतो, गाडीला नेतो. तो तरी काय करणार, गट सेमी आणि फायनल. तसा बैल पण साथ देणारच पाहिजे बकासूरला. आणि नक्कीच तुम्हाला माहितीच आहे, आता मला असं वाटतंय बरं का, इथून पुढे बकासूरचा थोडासा बॅड पॅच चालू आहे. जर घालवायचा असेल बॅड पॅच, आपण म्हणतोय की आजार असेल, काही लोक म्हणत पण होते काल मैदानामध्ये पाचवडच्या, मी तुम्हाला सकाळीच सांगितलं की बकासूरला टॉपच्या पैऱ्यात पळावा, बकासूर तुम्हाला एक नंबर करणार असतो. गाडी पब्लिकनं लागू नाही तर कुठं बी लागू दे. घोटचा सर्जा असेल, दहा सरकार यांचा सर्जा असेल, लखन असेल, बाकी किती अनेक नामांकित नंदी आहेत त्यांच्यासोबत दिसावा. दिसेल का नाही माहीत नाही, मला वाटतंय कमबॅक करावं लागेल त्यालासुद्धा, त्यालासुद्धा पळावं लागेल आता. कोणाला? कारोंडेकरांचा चिक्याला. त्या बैलावरती सुद्धा प्रश्नचिन्ह उभे राहिलेत. पुसेगावच्या मैदानापासून आजारी होता बैल, एक फेरा पळाला होता, गटाला पराभव झालेला होता. तिथून थोडासा चिके काय मैदानामध्ये नाही दिसला, त्याचा फेरा टाकला काल वेगाचा शेवट सर्जा या पंचम हिंद केसरी या बैलगाडा क्षेत्रातील पैलवान अभिजित भैया पवार यांचं काळीज सर्जा, तो सुद्धा फॉर्ममध्ये येतोय. थोडासा त्याच्या डोळ्यामध्ये काहीतरी झालेलं होतं, ते आता झाले बरं, फेरा टाकलाय. परंतु चिक्याला कमबॅक करावं लागेल आणि आता कमबॅक बकासूरला घेऊनच करावं लागेल. अपराजित जोडी सारखी पळावी वाटतंय असं. बकासूर आणि चिक्या, गोटचा सर्जा तर आहेच, दादा सरकार यांचा सर्जा सुद्धा आहे. आपल्याला चिक्क्याला घेऊन एक नंबर करायचे. चिक्क्या साथ देतोच तर देतोच म्हणावं लागेल. एक पराभव फक्त झालाय, 7 ते 8 वेळा ही गाडी पळाली, एक नंबर हा मिळवलेलाच आहे. बघावं लागेल पैरा कसा होतोय कसा नाही. फक्त एवढीच विनंती आहे मामांना, आपल्याला बकासूरला गुलालामध्ये बघायचे, बाकी काय नाही. हार होऊ द्या, फायनलला हारू द्या गाडी, कडं नाही येऊ द्या गाडी. असा मी एकटाच फॅन नाही आहे. आता काही लोक बोलतात मला, ज्यांना बोलायचे ते बोलू द्या की तू बकासूर फॅन आहेस, तू बैलगाडा क्षेत्रामध्ये अनेक लोकांचे इंटरव्ह्यूज घेतो, बाकीचे सुद्धा बैल सारखेच आहेत सगळे आपल्याला बैल बाकीचे नंदी जे आहेत ते सगळे सारखे आहेत. बकासूर वेगवेगळाच आहे, आपला जीव आपला बकासूर.
नाही खरंच त्या बैलामुळे आपण आहे, आपल्याला लोक ओळखतात या बैलगाडा क्षेत्रात बकासूरमुळेच. खूप खूप त्या बकासूरने आपल्याला दिलं आहे, त्याच्यामुळेच खूप लोक आपल्याला फोन करतात, कारण की त्यांचं प्रेम आहे आपल्यावरती. एक बकासूर फॅन आहे मी, यूट्यूब क्षेत्रामध्ये बैलगाडा क्षेत्रामध्ये काम करतोय. तो बैल जिंकला की आनंद होतो, ज्यावेळेस हारतो ना खूप दुःख होतं, खूप. बकासूर आहे बकासूर खूप. अहो मीच काय महाराष्ट्र प्रेम करतो त्या बैलावरती. ज्यावेळेस बैल हारतो ना त्यावेळेस काय वेदना होतात मनाला महाराष्ट्राला माहीत आहे. कमबॅक करावं लागेल तुला, तुला कमबॅक करावं लागेल बकासूर. काही कर, काही कर तू, लागू दे गाडी कडनं, तुझी गाडी लागू दे, तू पळ, तू उत्तर दे, दाखवून दे तू काय आहेस, तुला का म्हटलं जातं देव, तुझे एवढे विक्रम काय तुझ्या नावावरती आहेत. असो, तुझ्या नशिबामध्ये असेल कड, कायम काळजामध्ये आहेस तू, कायम काळजामध्ये आहेस. तुझ्यामुळेच या बैलगाडा क्षेत्रामध्ये ओळखतात लोक मला. मैदानामध्ये जातो ना मी ज्यावेळेस, बकासूर फॅन आला, बकासूर फॅन आला, आहेच हक्काने सांगतो बकासूर फॅन आहे मी. कमबॅक करावं लागेल बकासूरला.